साबुदाणा जराही न भिजवता अगदी मनात येईल तेव्हा 10 ते 15 मिनिटांमध्ये हा उपवासाचा पदार्थ बनून तयार होणार आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी साबुदाणा आणि एक उकडलेला बटाटा वापरून उपवासाचा अगदी झटपट असा पदार्थ करणार आहोत. तर यासाठी इथे मी एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला अजिबात भिजवायची गरज नाही. अगदी मनात येईल तेव्हा तुम्ही हा उपवासाचा पदार्थ बनवू शकताय. अगदी चविष्ट, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ होणार आहे. तर इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा पटकन शिजावा यासाठी बटाट्याचे 2 ते 4 काप करून कुकरला अगदी 1 ते 2 शिट्टी करून घेतला की बटाटा अगदी पटकन शिजतो. या पदार्थासाठी अगदी थोडीशी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे, तेवढ्यात हा बटाटा शिजून तयार होतो. तर हा साबुदाणा आपल्याला हलकासा भाजून याची पावडर करायची आहे. हा साबुदाणा न भाजता सुद्धा पावडर तुम्ही करू शकताय, पण तो थोडासा रवाळ होऊ शकतो किंवा अगदी बारीक त्याची पावडर होणार नाही. त्यामुळे हा साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटच हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला गॅस थोडासा तुम्ही मोठा ठेवू शकताय आणि कढई तापल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि हा साबुदाणा एकसारखा मिक्स करत छान भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा छान फुलायला लागतो आणि अगदी असा टपोरा दिसतो. तर असं दिसायला लागलं की ओळखायचं साबुदाणा आपला भाजून झालेला आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा साबुदाणा छान फुलून आलेला आहे आणि अगदी असा टपोरा दिसतोय. तर हा साबुदाणा छान भाजून झालेला आहे आणि आता गॅस मी बंद करते. तर इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि हा साबुदाणा आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर कढईमध्येच अशा पद्धतीने मिक्स करत हा साबुदाणा थोडासा थंड करून घेऊ शकताय किंवा एखाद्या ताटामध्ये काढून पसरवून ठेवलात तर अगदी मिनिटभरामध्ये हा साबुदाणा थंड होतो आणि त्यानंतर आपल्याला याची पावडर बनवायची आहे. तर इथे साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि हे मिक्सरला फिरवून अगदी बारीक अशी याची पावडर मी बनवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक अशी ही पावडर तयार झालेली आहे. जर तुम्ही बनवलेली ही साबुदाण्याची पावडर अगदी बारीक झाली नसेल तर चाळणीने चाळून घ्या आणि त्यानंतर राहिलेलं जे रवाळ किंवा साबुदाण्याचे जे तुकडे असतील ते पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकताय. तर ही बनवलेली साबुदाण्याची पावडर ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण काही साहित्य घालणार आहोत. तर सगळ्यात आधी मिरचीचं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. हे मिक्सरला आपल्याला फिरवून किंवा अगदी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून यामध्ये घातला तरी चालेल. यासोबतच थोडीशी कोथिंबीर तुम्ही वाटणामध्ये घातला तरी चालू शकतं. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घालणार आहे आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर आता हा उकडलेला बटाटा सोलून खिसणीने खिसून यामध्ये घालायचा आहे. तुम्ही हाताने स्मॅश करून सुद्धा हा बटाटा यामध्ये घालू शकताय, पण हाताने स्मॅश केल्यानंतर बटाट्याचे गोळे राहू शकतात, तर ते टाळण्यासाठी असं खिसून घालायचं म्हणजे बटाट्याचे गोळे अजिबात राहत नाहीत.
तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर उपवासाला तुम्ही जर हे साधं मीठ खात नसाल तर इथे तुम्ही सैंधव मीठ वापरला तरी चालेल. यासोबतच इथे एक छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर हे शेंगदाण्याचं कूट तुम्ही न भाजतासुद्धा घेऊ शकता, कारण हा पदार्थ आपण तळणार आहोत तर त्यामध्ये हे शेंगदाणे छान भाजले जातात. आणि इथे मी अगदी बारीक अशी पावडर घेतलेली आहे. तुम्ही जराशी जाडसर पावडर घेतला तरी चालेल किंवा शेंगदाणे हलकेसे कुटून अगदी मोठी भरड जरी वापरला तरी चालू शकतं. आणि हे शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर यामध्ये मी साखर वापरलेली नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर थोडीशी साखर यामध्ये घालू शकताय. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याचा छान असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये पाण्याचा किंवा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर या पदार्थामध्ये मी हिरवी मिरची पेस्ट करून वापरलेली आहे, पण तुम्हाला जर लाल मिरची पावडर वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकताय. तर इथे तुम्ही बघू शकताय असा छान गोळा मळून घेतलेला आहे. तर हा पदार्थ आपण लगेचच बनवायला घेऊ शकतो किंवा यासोबत खाण्यासाठी मी इथे एक चटणी बनवणार आहे. तर ती चटणी बनवेपर्यंत आपण हे पीठ थोडंसं झाकून बाजूला ठेवून देऊयात. तर इथे मी ओल्या नारळाची ही चटणी बनवत आहे. यासाठी इथे मी एक वाटीभर ओला नारळ घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ आणि साखर घेतलेला आहे. याच्यासोबत तुम्ही आल्याचा तुकडा वापरू शकताय, थोडंसं जिरं वापरू शकताय किंवा भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुम्ही यासोबत वापरू शकताय. तर आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे वाटण मी बनवून घेतलेलं आहे आणि ही ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तर ही चटणी मी अशीच घेणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती जिऱ्याची थोडीशी फोडणी घातला तरी चालू शकतं. तर ही तयार झालेली चटणी बाजूला ठेवते आणि आता लगेचच आपण उपवासाचा पदार्थ बनवायला घेऊयात. तर पुन्हा एकदा हा गोळा मी हलकासा मळून घेतलेला आहे आणि आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. तर हे गोळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कसेही करू शकताय. तर इथे मी छोट्या आकाराचे असे लांबट हे गोळे बनवून घेते. अगदी गोल पेढ्यांसारखे किंवा चपटे सुद्धा तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकताय. कसेही केलात तरी हा पदार्थ अगदी कुरकुरीत असा होणार आहे. तर इथे मी बटाट्याचे जे नगेट्स असतात त्या पद्धतीचे हे गोळे बनवून घेते. यापेक्षा थोडेसे मोठे म्हणजे कटलेटसारखे तुम्ही गोळे बनवून घेतला तरी चालेल. या मिश्रणाचा अगदी सॉफ्ट असा गोळा झालेला आहे, त्यामुळे याचे गोळे अगदी सहज वळता येतात. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे हे गोळे तयार झालेले आहेत. आणि आता हे आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापवायचं आहे आणि गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत आणि अगदी शेवटी थोडासा गॅस कमी करून याला रंग येईपर्यंत वाट बघायची आहे.
हे गोळे जर तुम्ही अगदी बारीक गॅसवरती तळलात तर हे अगदी तेलकट होतात, जास्त तेल पिऊ शकतात आणि मग हा पदार्थ नंतर मऊ पडू शकतो. तर हे टाळण्यासाठी आपल्याला मोठ्या गॅसवरतीच हा पदार्थ छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने चमचा फिरवत राहायचा आहे. हे गोळे ओले असल्यामुळे फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाहेरून थोडेसे कडक झाले की एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि छान रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत. तर आता याला छान सोनेरी रंग आलेला आहे, मस्त कुरकुरीत दिसत आहेत. तर आता गॅस थोडासा आपल्याला कमी करायचा आहे. तर इथंपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि अशा रंगावर आल्यानंतर मग आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि आपल्याला जसा रंग याचा हवा आहे त्या रंगावरती बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरती अगदी एक मिनिटभर हे तेलामध्ये मी तळून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर असा याचा रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे आपले वडे तयार झालेले आहेत. तर आता हे काढून घेते. अगदी बाहेरून मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहेत आणि मस्त रंग याला आलेला आहे. तर याला तुम्ही वडे म्हणू शकताय, कटलेट म्हणू शकताय किंवा नगेट्स म्हणू शकताय. तर राहिलेले हे वडेसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. अगदी कुरकुरीत आणि मस्त रंगाचे हे वडे आपले तयार आहेत. याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल अगदी कुरकुरीत असा हा आपला पदार्थ तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय अजिबात तेलकट झालेला नाही आहे आणि बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असा हा आपला उपवासाचा पदार्थ अगदी झटपट तयार झालेला आहे. तर यासोबत आपण ही नारळाची चटणी बनवलेली आहे. साबुदाणा जराही न भिजवता अगदी मनात येईल तेव्हा 10 ते 15 मिनिटांमध्ये बनणारा खायला अगदी चविष्ट, खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, अगदी झटपट होणारा हा उपवासाचा पदार्थ तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.